आज मला करायची होती या ब्लाऊजवर डिझाईन, तर माझ्याकडे छोटे छोटे ब्लाऊजचे एवढेच तुकडे उरलेले होते, तर माझ्याकडे ब्लाऊजचा कपडा नव्हता, तर मी ब्लाऊजच्या गळ्याच्या उरलेल्या कपड्यातून बघा इतकी सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जर ब्लाऊजचा कपडा नसेल तर आपण कुठल्याही कपड्यातून अशी छानशी डिझाईन तयार करू शकतो. तर बघा मी पुढे ही डिझाईन किती छान तयार केलेली आहे. प्रत्येक ताईंना, ज्या ताई ब्लाऊज शिवतात त्यांना माहीतच असतं की आपल्याकडे जर ब्लाऊजचा कपडा नसेल तर आपल्याला ब्लाऊजच्या कपड्याची काटकसर कशी करावी लागते. बघा उरलेल्या छोट्या छोट्या कपड्यातून का होणार आपण काय तर त्या कपड्याला जोड का होणं देऊन ब्लाऊज डिझाईन तयार करू शकतो. तर माझ्याकडे कपडा कसलाच उरलेला नव्हता, छोटे छोटे तुकडे होते, तर गळ्याच्या उरलेल्या कपड्यातून मी सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. बघा ज्या वेळेस आपण आपलं स्वतःचं ब्लाऊज शिवतो त्यावेळेस असं काहीतरी होतं. कधी कधी काय होतं, ब्लाऊज शिवायला घेतलं तर आपल्याला वेळ नसतो आणि कधी ब्लाऊज शिवायला घेतलं तर असं कपडा कमी पडतो. तर असं कोणाकोणासोबत झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाऊजचा जर कपडा कमी असेल तर असं काहीतरी डोकं चालवावं लागतं तिथं. बघा कमी कपड्यातून ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा.